नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे?
हो का? डग
कैऱ्या फोडायचं काम चालू आहे.
डग की कापलं नाही त्याने. हो का? हो की
वरती निम्म्या सुकायला टाकले तर आणि इकडे असं पुसून वगैरे आमचं यांचं चाललंय फोडायचं.
आणू हो आणू
थांबा की जरा दोन मिनिटं व्हिडिओ तर होऊ द्या. हां थांबा.
आणि कापलं नाही का? हो की डग हे कापलं नाही का?
तर ह्यांचं चाललंय कैऱ्या फोडून द्यायचं.
हे कापलं
कैऱ्या जरा छोट्या छोट्या आहेत
कापलंय चालतं
नाही, कापलं नाही.
पण आंब्याच्या म्हणजे लोणच्याच्या कैऱ्या आहेत हे.
नाही ना?
नाही नाही, आंब्याची कैरी आहे.
आंबट आंब्याच्या लोणच्याच्या कैऱ्या आहेत आहेत हे. दोन तीन दिवस झालं घरीच आहेत, सगळं काम चालू आहे. तर कैऱ्या फोडून द्यायचं काम चालू आहे आता, है ना.
हक मम्मी हक.
आज लय कामाचं मनाव घेतलंय त्यांनी, है का नाही. राहिलेले कौलं टाकून घेतली, काचा बसवल्या, आता परत राहिलेले फरशीचं कुठं कुठं थोडं थोडं काम राहिलं होतं ते पण चालू चालू केलं.
कधी कापलेलं? मला कसं
थोडं थोडं राहिलं होतं छोटं छोटं काम ते केलंय चालू. कसं वाटतंय काय तर राडाच दिसणार आहे आजचा दिवस. आज उद्याच धुवून काढायचं पूर्णपणे चकाचक. आणि आपल्या पायऱ्यांचं पण काम चालू केलंय आता. असं मिस्त्री आहे तर चाललंय त्यांचं कटिंग आहे मस्त मध्ये.
आणू
किचनचं पण आपलं झालेलं आहे काम, फक्त बेसिंग राहिले. इकडं आपलं शाबू बटाटा चकली पापड काय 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 हाय ठेवलेलं.
नाही बाबा,
काय म्हणता मग? होय हो, लईच मनाव घेतलंय तुम्ही कामाचं.
ही गैर बरं का, ही खाली ठेवली की द्यायची नाही, द्यायची नाही. काम घेतली.
मग मी नाही करायचं, कोणी करायचं आहे ना मित्रांनो?
त्याच्या पुढचं निघलं.
ए भांडण
ए
भांडण
अगं ती काय करते माहितीये का? हे असं असलं काय ह्याच्याचं काय करते, अशी काय चाकूनी काढते आणि मला म्हणती,
काय म्हणता?
काय नाही काय नाही मित्रांनो, लय दिवस
डक
थांबा ती ठोका घालू नका. हा बोला.
आणि मला म्हणते की होक होक होकने आणू.
बर हा
<laughs> असं की माझ्यात लय ताकद आहे.
हक हक हो का?
लय दिवस घराचं काम चाललेलं, आज
हम्म.
ही ठेवलं
होईल उद्या होईल परवा दिवशी होईल, पण शेवटी कसं ए थांबा रे,
ठेवलं, त्याला हात लावायचा नाही. हात हात
ए थांबा र.
सगळ्या गोष्टींचं सोंग आणता येतं पण पैशाचं सोंग आणता येत नाही मित्रांनो.
<laughs> हां
लय दिवस झालं बकीला म्हणायचो आज होईल उद्या होईल, पण चाललेलं झालं, खिडक्या झाल्या, राहिलेलं फरशीचं टचअप वगैरे राहिलेलं आज झालं, काल राहिलेलं प्लास्टर पण झालं
डक हे ठेवलं,
हम्म.
आणि कौलं बसवायची राहिलेली ती पण झाली.
हे घेतलं. आता त्याला हात
थोडंसंच राहिले,
आता फक्त ढाप वगैरे राहिला आहे,
हो का?
म्हणजे लय थोडं राहिले.
तेवढा ढाप वगैरे झाला की कसं म्हणजे झालं तर जमाय ते पण. मग फक्त ती वरचा एक डुबुका राहिला काचाचा, त्याला जाताना जरा दोन महिने जातील.
तो गुडका बारका नाही लय महागात जातोय ती, है का नाही?
ती माझ्या अंगात मस्ती होती, मोठी काच टाकायची, मोठी काच टाकायची, म्हणून मी काय केलं, मोठी जागा ठेवली काचाची. पण छान दिसणार आहे, मला माहिती आहे ती. शेवटी मला दिसतंय तसं दिसणार आहे, फक्त थोडा खर्च होणार
त्या फॅनचे वायर जोडा काढायला लय गरम होते.
पण होईल सगळं जे ते तिथं. आणि मग आपण मस्तपैकी सगळं काम झालं की आपण घराची वास्तुशांती घालू.
हम्म.
आता एक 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 फायनल करायचं चाललंय माझं.
बर. हम्म हम्म.
आता घराची फरशी झाली, प्लास्टर झालं, टोटल सगळी कौलं टाकून झाली, त्याच्यानंतर फरशीचं काम पण झालं.
काचा झाल्या,
आता काचाचं काम मला वाटतं एका महिन्यात म्हणजे राहिलेलं डुबूक आहे, काय असेल एक्स वाय झेड खर्च असेल तेवढा झाला की आपलं काचाचं कामसुद्धा पूर्ण होतंय.
दरवाजे.
आणि दरवाजाचं लय जण म्हणले पण दरवाजा लगेच नाही नियोजन, <laughs> थोडं नियोजन लांबतंय, त्याच्यामुळे दरवाजा थोडं एक महिना जाईल, एक दीड दीड महिना जाईल दरवाजा, दरवाजा होईल. आणि लय जण म्हणली काचा बसवल्या पण तुझं ग्रिलचं काय, ग्रिलचं नियोजन काय? तर ग्रिलचं नियोजन कसं आहे, आपल्याला सध्या काच महत्वाची होती. कसं का त्याच्यातून काय पण येतं ना, उंदरं ये, पाणी ये, पुन्हा मग ह्याने डोकं त्याने डोकं, पुन्हा पाऊस आला पाऊस ये, त्याच्यामुळं ग्रिलच्या आधी आपण काच बसवली. ग्रिल काय एक एक जसं पैसे येतील तसं एका एका खिडकीची घरचा मी कारागीर आहे, त्याच्यामुळं होऊन जाईल. पण एक एक गोष्ट एक एक ग्रिल करायची. आणि ते पण बॉक्स गॅलरी बनवणार आहे मी ग्रिलला, कारण की काच एवढी बारीकली टाकली म्हणल्यावर त्या ग्रिल वाचून घराचा शो जायला नको म्हणून ते चांगलं करायचं आहे.
तुम्ही चांगलंच करणार, वळखलं तुम्हाला त्यांनी, दमानी करणार पण चांगलं करणार.
हां हां म्हणजे कसं रोज आपण ह्या बिझनेसमध्ये धंद्यात आहे रोज, त्याच्यामुळे तशा चुका झाल्यात माझ्या, काही चुका झाल्यात बस मला कळतं, पण कळतंय, पण शेवटी काही गोष्टीचं असतं ते म्हणजे कसं ते मला माहिती मी करू शकतो तू, पण कॉम्प्रोमाइज करायला लागतात काही गोष्टी, त्याच्यामुळे लय गोष्टींचं कॉम्प्रोमाइज केले.
हम्म. कळत नाही.
महत्त्वाचं म्हणजे बाहेर झाडांचं नियोजन होतं या पावसाळ्यात, म्हणजे पावसाळा चालू करायला खूप झाडं लावायची होती, पण सध्या कसं थोडं मोहरं ढकललं, होईल सगळं होईल.
बर. गरमच लय होतंय. पाऊस आज, काल तर पाऊस चालू झाला त्या टायमाला, आज नाही काय?
हां आणि आजीच आमच्या वरीस आजीच आमच्या वरिसरात आहे, तुम्ही वरिसराला सगळीजण या, ज्यांना ज्यांना जवळ आसपास असेल त्यांनी आम्ही शिंदेवाडीमध्ये राहतो.
हा धरा टावेल. हा
शिंदेवाडी खाजडी विचारायचं, रवी शिंदेचं घरी विचारलं आम्हाला ओळखत नाही तर, पण रवी शिंदेना खूप जण ओळखतात म्हणून सांगतो. माझ्या मोठ्या भावाला रवी शिंदे नाव आहे, कोणी विचारा शिंदेवाडीत येऊन, त्याला सगळेजण ओळखतात. लाकडी शेजारी आमचं जवळच घर आहे. मग या सगळेजण मस्तपैकी. तसा व्हिडिओ येईलच, कोण कोण आले, कसा कसा कार्यक्रम झाला, सगळं मी व्हिडिओ वगैरे छान काढेल, तसं काय नाही.
बर, हात दुखून आला माझा आता, भास्कर.
आणि बरं बस सगळ्यांना, नंतर व्हिडिओ एखादा येईनच.
हां बर, चालतंय.
चला, आणि छान छान लोणचं घ्या सगळीजण.
चाललंय कैऱ्या फोडायचं. आपला लोणचं लोणच्याचा टॉक संपत आलाय, कारण हे वीस किलो लोणचं आपलं जाणार आहे.
हम्म.
पहिलं गेलं, आत्ताचं हे वीस किलो पण गेलं आणि आता परत कैऱ्या फोडायचं चालू आहे.
हम्म.
आणि अजून मार्केटला सांगितले फोन करून कैऱ्या ठेवायला पन्नास किलो. तर असं ते व्हिडिओ कसा वाटला सांगा. आणि कोणाला पाहिजे असेल लोणचं, कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर टाकू शकता तुम्ही. नंबर आहे माझा सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा. बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि ह्यांची मदत पण कशी वाटली ते पण सांगा.
कसं मीच लोणचं तुटतोय सगळं. हा ना ना हा हा गेल्या वर्षी बरं का, ह्या वर्षी अगं मग आता
होय, गेल्या वर्षी मी मावशींनी केलं होतं, त्याच्या आधी मी नात्याने केलं होतं. गेल्या वेळेस गेल्या वेळेस गेल्या. होय, कोयताय ती बाबा, टॉवेल द्या इकडं.
कोयता ती मग
तसं करू ना येड्यासारखं. तर जाऊ द्या.
माझी बहीण आता.
व्हिडिओ कसा वाटला सांगा. बाय.
कांबार दुखून आले मित्रांनो, कांबार दुखून आलं वार.
वारं सुटायला लागलं बाहेर.